मंडळी, मुंबईच्या वरळी डोममध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन बंधू एकत्र आले ते तब्बल अठरा ते वीस वर्षानंतर. कार्यकर्त्यांमध्ये जोश भरला, दुसऱ्या फळीतील नेतेही चार्ज झाले आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकच चर्चा सर्वत्र पसरली, ती म्हणजे ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या एकत्र येणार का? आणि जर ते एकत्र आले तर मुंबई महानगरपालिका त्यांच्या हातात येईल का? आज आपण याच विषयावरती सविस्तर बोलणार आहोत. ठाकरे बंधूंची युती, मराठी मतांचं गणित, भाजपची रणनीती आणि मुंबई जिंकण्याचं राजकीय समीकरण, सगळं काही सविस्तर पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजण्यास सोपं जाईल. नमस्कार मंडळी, मी श्याम आणि तुम्ही पाहताय स्टार किडा. तर वर्ष होतं दोन हजार सहा. चर्चा होती राज ठाकरेंच्या शिवसेनेतील कोंडीची. राजांचं शिवसेनेतलं महत्त्व इतकं कमी झालं होतं की त्यांनी दोन हजार सहा साली शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि राज ठाकरे यांनी नवीन पक्ष स्थापन केला, तो म्हणजे मनसे. आणि आता ठाकरे बंधूंमधील दरी वाढत गेली. पण आता वीस वर्षानंतर मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर दोघेही एकाच व्यासपीठावर दिसले. वरळी डोम येथे झालेल्या मराठी विजय सभेत उद्धव आणि राज हे दोन बंधू एकत्र आले. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेचा धुरळा उडाला. पण प्रश्न असा आहे की एकजूट फक्त मराठी भाषेच्या मुद्द्यापुरती आहे का, की आगामी महापालिका निवडणुकांसाठी युतीचा पाया आहे? राज ठाकरे यांनी यापूर्वीच म्हटले की महाराष्ट्राच्या हितासाठी आमचे वाद क्षुल्लक आहेत, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. पण दोन्ही पक्षांचे स्वतंत्र अजेंडे आणि नेतृत्वाचा विषय यामुळे युतीचं स्वप्न प्रत्यक्षात येणं सोपं नाही. तरीही मराठी अस्मितेचा मुद्दा आणि भाजपविरोधी मतांचं भांडवल बनवण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. मग प्रश्न पडतो की हे एकत्र आले तर जागांचं गणित कसं जुळवणार? जर ठाकरे बंधूंची युती करायचं ठरवलं तर सर्वात मोठा अडथळा आहे तो म्हणजे जागा वाटपांचा. मुंबई महापालिकेत दोनशे सत्तावीस जागा आहेत आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना व राज ठाकरेंची मनसे दोघांनाही आपली ताकद दाखवायची आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे मुंबईत मजबूत संघटन आहेत, तर राज ठाकरेंचे वक्तृत्व आणि मराठी मतदारांवरील पकड यामुळे मनसेलाही कमी जागांवरती समाधान होणार नाही. गेल्या निवडणुकीत मनसेला मुंबईत फारसं यश मिळालेलं नव्हतं, पण माहीमसारख्या मतदारसंघात त्यांनी चांगली लढत दिली होती. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने दोन हजार सतरा साली चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. आता युती झाली तर जागांचं वाटप कसं होणार? मराठी मतदारांवरती दावा सांगणाऱ्या दोन्ही पक्षांना एकमेकांशी तडजोड करावी लागेल. याशिवाय काँग्रेससारख्या मित्रपक्षांशीही समन्वय साधावा लागेल, कारण काँग्रेसने स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय. जागा वाटपाचा तिढा सोडवणं हा ठाकरे बंधूंसमोरचा सर्वात मोठा यक्ष प्रश्न आहे. जागा वाटपाचा अवघड प्रश्न सोडवला तर पुढचा प्रश्न लगेचच उभा राहतो, मराठी मतं ही मुंबई महापालिका जिंकून देऊ शकतात का?
मुंबईत मराठी मतदारांचा वाटा हा सुमारे चाळीस टक्क्यांच्या आसपास आहे आणि ठाकरे बंधूंची ताकद याच मतदारांवरती अवलंबून आहे. मराठी अस्मितेचा मुद्दा आणि हिंदी शक्तीविरोधी भूमिका यांमुळे मराठी मत एकगट्टा होण्याची शक्यता आहे. पण मुंबई ही केवळ मराठी मतदारांची नाही, तीस पस्तीस टक्के गुजराती आणि उत्तर भारतीय मतदार तसेच इतर भाषिक आणि अल्पसंख्याक मतदारांचाही मोठा वाटा आहे. ठाकरे बंधूंची आक्रमक मराठी भूमिका काही हिंदी भाषिक आणि मुस्लिम मतदारांना दुरावू शकते. त्यांचा फायदा भाजपला होऊ शकतो. याशिवाय मराठी मत ही एकसंघ नाही आहेत. एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजपकडेही तगडे मराठी उमेदवार आहेत, जे मराठी मतांचं विभाजन करू शकतात. त्यामुळे मराठी मत ही महत्त्वाची असली तरी एकट्याने महापालिका जिंकून देणं कठीण आहे. ठाकरे बंधूंना इतर समाज घटकांचा विश्वास संपादन करावा लागेल, जे की त्यांच्यासाठी आत्ताच्या घडीला आव्हानात्मक असेल. यात आणखीन एक मुद्दा आहे, भाजपच्या तयारीसमोर ठाकरे बंधूंचं काय होणार? भाजपने मुंबई महापालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. भाजपची ताकद त्यांच्या संघटनात्मक रचनेत आहे. प्रत्येक बूथवर अध्यक्ष, सरचिटणीस, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, पन्ना प्रमुख आणि लाभार्थी प्रमुख यांची यादी तयार आहेत, ज्यामुळे त्यांच्या मतदारांशी थेट संपर्क आहे. याशिवाय भाजपला गुजराती आणि उत्तर भारतीय मतदारांचा पाठिंबा आहे, ज्यांचा मुंबईत तीस ते पस्तीस टक्के वाटा आहे. ठाकरे बंधूंची मराठी अस्मितेची रणनीती मराठी मत एकत्र करू शकते, पण त्याचवेळी इतर भाषिक मतदारांचं ध्रुवीकरण भाजपच्या पट्ट्यावर पडू शकतं. उद्धव ठाकरे यांनीही भाजपच्या धर्तीवर आपलं संघटन बांधण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, पण वेळेची कमतरता आणि कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवणे हे त्यांच्यासमोर आव्हान आहे. भाजपची तयारी आणि संसाधने यांच्यासमोर ठाकरे बंधूंना अतिरिक्त मेहनत घ्यावी लागेल आणि ती ते घेतील का हा प्रश्नच आहे. शिवाय मुंबई महापालिकेच्या विजयाचे राजकीय गणित हेही समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. मुंबई महापालिका जिंकण्यासाठी एकशे चौदा जागांचा बहुमतांचा आकडा गाठावा लागतो. दोन हजार सतरामध्ये एकसंघ शिवसेना चौऱ्याऐंशी जागांसह पहिल्या क्रमांकावर होती, तर भाजपनेही सेनेच्या अगदी जवळ पोहोचत ब्याऐंशी जागांपर्यंत मजल मारली होती. आता राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठी मतांचं एकीकरण होऊ शकतं, पण त्यांना काँग्रेस आणि इतर मित्र पक्षांचा पाठिंबाही घ्यावा लागेल. दुसरीकडे भाजपला शिंदे गटांच्या शिवसेनेसह इतर मतदारांचा फायदा होऊ शकतो. याशिवाय काँग्रेस स्वबळावर लढली तर मतांचं विभाजन होऊन ठाकरे बंधूंना फटका बसू शकतो. ठाकरे बंधूंची राजकीय एकजूट झाली तर ती मुंबईच्या राजकारणात नक्कीच भूकंप घडवू शकते, पण मुंबई महापालिका जिंकणं सोपं नाहीये. मराठी अस्मितेचा मुद्दा आणि कार्यकर्त्यांचा उत्साह यामुळे ठाकरे बंधूंना फायदा नक्कीच होऊ शकतो, पण जागा वाटप, इतर समाज घटकांचा पाठिंबा आणि भाजपची तगडी तयारी यामुळे त्यांच्यासमोर आव्हाने हे तितकेच मोठे किंवा अवघड आहेत. मुंबईचा महापौर कोणाचा असेल हे ठरेल मतदारांच्या ध्रुवीकरणावरून आणि राजकीय रणनीतीवरून. त्यासाठी आणखीन प्रतीक्षा करावी लागेल. तुम्हाला काय वाटतंय, ठाकरे बंधू एकत्र येऊन मुंबई जिंकतील का की भाजपच बाजी मारेल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन खास व्हिडिओमध्ये.